नमस्कार.
नमस्कार.
एकदा ओळख करून द्या तुमची.
माझं नाव संदीप आयरे. आम्ही सगळे पुण्यातले आहोत आणि आमचा एक स्वराज्य घोडदौड ग्रुप नावाचा आमचा ग्रुप आहे. आम्ही सगळे त्या ग्रुपचे मेंबर्स आहोत.
आता ह्या इव्हेंटसाठी तुम्ही किती घोडे पार्टिसिपेट केलेत?
यावेळेस आम्ही या इव्हेंटसाठी 5 घोडे पार्टिसिपेट केले होते.
बरं, आता हे जे तुम्ही सगळे राईड करून आला आहात, कसं वाटतंय आता?
हो, वाटतंय थोडं थकल्यासारखं.
हम्म,
साहजिकच आहे, 20 किलोमीटर आणि असा थोडा अवघड ट्रॅक असतो, खाली दगड असतात, नदी असते, पाणी असते, झाडं झुडपातनं फांद्या याच्यातनं रस्ता काढत काढत येतो.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, ते एक वेगळाच आनंद असतो.
पण ज्यावेळेस इथून तुम्ही जाता बसला होता त्यावेळेस घोड्यावर एक प्राऊड फील होतो का?
हो, नक्कीच. जेव्हा आम्ही सुरुवात करतो त्यावेळेस असं वाटतं की येस, आता आपल्याला हे पूर्ण करायचं आहे.
हम्म, हम्म,
ते एक मोटिवेशन असतं आणि ते मानसिक तयारी करून आम्ही तिथनं बाहेर पडतो.
हम्म. बरं, इथं कसं जॉईन झाला तुम्ही मग?
मी 5 वर्षापूर्वी बेसिकली कसं आहे, एखादा horse लवर जो असतो ना, तो नेहमी शोधत असतो की मला घोडा आवडतो, मी घोडा पाळला आहे, मी रायडिंग करतो.
हम्म, हम्म.
आणि आम्ही जे सगळे मित्र आहेत, आम्ही असेच एकमेकांच्या घोड्यांच्या प्रेमापोटीच आम्ही सगळे एकत्र आलो.
बरं.
आणि मग 5 वर्षापूर्वी कुणीतरी मित्रांनी सांगितलं, indigenous horse owners of association हा महाराष्ट्रातला आमचा आहे, त्या ग्रुपला जॉईन झालो.
हम्म.
मग त्याच्यानंतर कळालं की असा एक endurance नावाचा खेळ असतो महाराष्ट्रात.
बरं.
मग पहिल्या वेळेस तो जॉईन झालो.
हम्म,
मग 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष शिकता शिकता आत्तापर्यंत यावेळेस आलो.
हम्म, हम्म. हे शिकायला तुम्ही सगळी मिळून शिकत होता का कसं?
हा, म्हणजे शिकण्यापेक्षा म्हणजे आम्ही कसं असतं की नॉलेज शेअरिंग, गिव्ह अँड take आपण ज्याला म्हणतो की माझं काय चुकतं, माझे मित्र मला सांगतात की रायडिंग करताना असं असं तसं तसं.
हम्म. हां.
बेसिकली घोड्याचे जे ट्रॉट, कॅन्टर, गॅलप असतं आणि घोड्याचं जे प्रेम असतं याच्याविषयी आमच्या एकमेकांच्या गप्पा होतात आणि आम्ही तासन तास त्याच्यावर नॉलेज शेअर करतो आणि त्याच्यामध्ये अपडेट करतो.
हम्म, हम्म. आता ह्या गेमला जॉईन होण्यासाठी आधी पूर्वतयारी काय केली होती तुम्ही?
कसं असतं की हा जो गेम आहे, म्हणजे जसं हा endurance नावाचा गेम आहे, हा आत्तापर्यंत UK, USमध्ये खूप प्रचलित आहे.
हम्म.
आपल्या भारतामध्ये हा आत्ता चालू झालेला आहे. तर ह्या म्हणजे बेसिकली ही रेस नसते घोड्यांची, जसं आपलं टर्फ क्लब किंवा रेस क्लब असतं तसं नसतं.
बरं.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे असतं की तुमच्या घोड्याची सेफ्टी.
बरं.
म्हणजे बेसिकली घोड्याच्या वेलफेअरसाठी हे फार महत्त्वाचं असतं की घोड्याची सेफ्टी, घोडा काही दुखापत व्हायला नको, तो लेम व्हायला नको, आणि त्याचबरोबर रायडरची सेफ्टी, या दोघांचं कॉम्बिनेशन करून विन विन पोझिशनमध्ये हा गेम पूर्ण करावा लागतो.
हम्म, हम्म.
एक गेलेल्या ठराविक वेळेतच, त्या वेळेच्या आधी पण नाही आणि त्या वेळेच्या नंतर मग तुम्ही घोड्याची तुमची काळजी करून हा संपवायचा असतो.
स्पीड लिमिट काय असतं त्यावेळेस?
स्पीड लिमिट आता जे EFI आहेत, इक्वेस्ट्रियन फेडरेशन ऑफ इंडिया, तर त्यांचा जो स्पीड लिमिट आहे, basically it should not be, म्हणजे 16पेक्षा जास्त नाही पाहिजे आणि 12पेक्षा कमी नाही पाहिजे.
हम्म. बरं. ओके. हम्म.
त्याच्यामध्येच.
त्याच्यामध्ये
हं. म्हणजे एक टाईम दिलेला, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला कव्हर करायला लागतं सगळं.
त्या टायमामध्ये तुम्हाला करतो, पण आधी पण नाही. हां, म्हणजे उगीचच घोडा पळवत पळवत आधी आले तर तुम्ही डिस्क्वालिफाय, आणि नंतर आल्यानंतर तुम्हाला तुमच्या घोड्याची कंडिशन आणि तुमची कंडिशन ओके, तुम्ही क्वालिफाय.
ओके. हां. हं. घोड्यामध्ये काय काय बघितलं जातं इथं आल्यानंतर? काय काय चेक करतात?
सगळ्यात पहिले जेव्हा घोडा इथे येतो त्या घोड्याचं रजिस्ट्रेशन होतं.
हं,
घोड्याचं रजिस्ट्रेशन व्हायच्या वेळेस जे इथे डॉक्टर वेट असतात ते त्या घोड्याची कंडिशन चेक करतात, त्याचा थ्रोट चेक करतात, त्याचे डोळे, त्याचे दात, त्याच्यावर डिहायड्रेशन वगैरे त्याचं काय असं ते चेक केलं तर बेसिक ज्या गोष्टी असतात की आता हा घोडा उद्या 40 किलोमीटर 20 किलोमीटर पळणार आहे, तर याच्यात काही कमी तर नाही, उगीचच त्याला पळवायचं की नाही पळवायचं ते आधीच ठरवतात.
हं, हं, हं.
आणि जर ते तो फिट नसेल त्याला अलाव नाही करत. मग
बरं. आता इथं आल्यावर किती घोडे रिजेक्ट केले गेले?
आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आता ह्यावेळेस तर घोडे फार कमी होते, पण माझ्या माहितीप्रमाणे 2 ते 3 घोडे लेम केलेत आत्ता, ते त्यांनी रिजेक्ट केलेले.
हं. बरं.
आता फायनल रिझल्ट अजून यायचा आहे, बघू काय म्हणजे वरवरची माहिती.
हं, हं. आणि एंट्रीमध्ये पण घोडा चांगला लागतो आणि एक्झिटमध्ये पण त्याची तब्येत.
हां, म्हणजे याचा पहिला नियम आहे की तुम्ही ज्या घोड्यावर तुम्ही जेव्हा एंट्री करतात, म्हणजे घोडा इथून जेव्हा जातो तुम्ही घोड्यावर बसलेले पाहिजे.
हं,
पुढे जाऊन तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तुम्ही घोडा उतरू शकता, घोड्याला प्रॉब्लेम आला आणि येताना पण तुम्ही घोड्यावरच राईड होऊन ती कंप्लीट करायची.
हं. बरं. तुम्ही काय सांगाल डॉक्टर साहेब? आता तुम्ही ह्या फील्डकडे कसं काय वळाला?
माझं मेन क्षेत्र म्हणजे बाय प्रोफेशन मी डेंटिस्ट आहे, पण फिटनेसमध्ये बऱ्यापैकी काम आहे, बॉडी बिल्डिंग आणि फिटनेसमध्ये.
हं, हं,
तर घोड्यांची आवड लहानपणापासून होतीच.
हं,
तर असंच 2015ला मी पहिला घोडा घेतला होता, पण हडपसरला स्टेबलिंगला होता मित्राकडे.
हं,
आणि मग नंतर दादांची ओळख झाली, बालवडकर स्टड फार्म इथे आहे पुण्यामध्ये.
हं. बरं. हं,
मग तिथे रायडिंग सुरू केली मी, माझी मुलगी छोटी.
हं, हं.
आणि मग असंच होत होत 1चे 2, 2चे 3, आता माझ्याकडे 3 घोडे आहेत आणि तिन्ही दादांकडे स्टेबलिंगला आपल्या बालवडकर स्टड फार्मला.
बरं, बरं.
तर मग असा इंटरेस्ट वाढत गेला आणि मग एक ते पॅशनच, म्हणजे जे रक्तात आहे ते तुम्हाला आवर्जून आणायची गरज पडत नाही, ते तुम्हाला फक्त त्याला योग्य एक वेळ, दिशा मिळाली की ते सुरू होतं.
हां. बरोबर. दिशा दाखवा लागते. हं,
आणि सगळ्यांचं आता चालू आहे तसंच बरेच नवीन लोकं पण जॉईन होत आहेत. पुण्यात बरेच लोकांना उत्सुकता आहे की शहरासारख्या गजबजलेल्या ठिकाणी आम्ही हा शौक पाळला आहे.
हं, हं.
आणि आम्ही घोडे जेव्हा एकत्र घेऊन बाहेर निघतो रोडवर, बऱ्याच लोकांना वाटतं की आपण पण असं यांना जॉईन व्हावं.
बरोबर. हं,
उत्सुकता आहे लोकांना, पण तो अप्रोच कसं व्हावं ते अजून कळत नाही आहे.
हं.
पण हळूहळू लोकांपर्यंत पोहोचू आम्ही. आणि हा ग्रुप अजून आज आम्ही फक्त इथे 5 घोडे घेऊन आलो. होऊ शकतं की उद्या आम्ही 25-30 घोडे पण घेऊन येऊ.
बरोबर. हं. आता तुमचं काय मत आहे आणि आज राईड करून कसं वाटतंय?
आज रायडिंग करून म्हणजे जो ट्रॅक होता, सुरुवातीला आम्हाला वाटलं की थोडासा अवघड ट्रॅक आहे, पण ज्यावेळी राईड केला त्यावेळी आम्हाला खूप म्हणजे खूप एक्सायटेड होतो रायडिंगच्या वेळी.
हां, हां. हं, हं,
आणि खूप छान ट्रॅक होता, म्हणजे त्यामध्ये थोडेसे तुमचे लिमिट्स क्रॉस करायचे होते तुम्हाला आणि म्हणजे त्यात बरंच अवघड ट्रॅकमध्ये गोष्टी होत्या, त्या अडथळे पार करून यायचं होतं.
हं, हं.
तर मजा आली, छान वाटलं.
ओके. आता हे चॅलेंज पूर्ण करताना काय अडचणी आल्या?
अडचणी म्हणजे असं पर्टिक्युलर नाही सांगता येणार, पण हां, एक एक वेळ माझा घोडा समोरून येत होते घोडे, तर थोडासा क्रॉस होताना जो टाईम होता त्यामध्ये तो थोडासा थांबला.
हं, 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 हं,
मग त्यावेळी माझी टीम आली, मला सपोर्ट केला, मग आम्ही परत पुढं निघालो.
हं, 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 हं.
तर अशा गोष्टी त्या टायमिंगमध्ये होत असतात.
ओके. पुण्यासारख्या सिटीमध्ये हे तुम्ही करताय तर कसं काय, म्हणजे त्याविषयी काय सांगाल? आणि लोक जर कोणाला करायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे?
मुळात तुम्हाला तुमच्यासारखे वेडे लोक भेटणं गरजेचं आहे. म्हणजे घोड्यांच्या बाबतीत भयंकर प्रेम आणि हे होतं, पण घोड्यावर बसवणारा पहिला माणूस भेटला आम्हाला आणि तिथून माझी जर्नी चालू झाली.
हं, हं, हं.
आणि म्हणजे त्यांच्यामुळं, म्हणजे थोडक्यात काय आहे की तुम्हाला तुमचा मेंटोर मिळाला पाहिजे जो तुम्हाला गाईड करणार आहे आणि त्यांनी म्हणजे तो जसं तुम्हाला गाईड करेल त्या पद्धतीनं मग तुम्ही त्या तुमच्या आवडीच्या विषयात म्हणा किंवा काय म्हणा, तर ते गायडन्स तुम्हाला मिळाला तर तुम्ही मग त्या रूटवर चालता.
बरोबर.
आता संदीप भाऊ सगळ्यात पहिले आमचे endurance चे मेंबर आहेत, त्यांच्यामुळे आम्ही सगळ्यांनी मग जॉईन केला.
ओके. बरं बरं. हां. ओके.
तर असं एकंदर
म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आता किती दिवसात शिकला असाल रायडिंग? म्हणजे तुम्हाला शिकायला किती?
रायडिंग शिकायला तसं बघायला गेलं तर तुम्ही आयुष्यभर शिकतच राहता, पण ॲव्हरेज जर तुम्ही तुमच्यात स्ट्रेंथ आहे आणि तुमच्यात ती कॅपेबिलिटी आहे तर विदिन तुम्ही 1 वीक बऱ्यापैकी घोडा हँडल करू शकता.
हं, ओके. हं, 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 हं.
पण असं पण आहे की तुम्ही आयुष्यभर घोड्याकडून काही ना काहीतरी शिकत असता, तर ती प्रोसेस चालू राहते.
बरोबर. आणि काही घोडे बांधून वगैरे घरात ठेवतात, तर त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे? कारण ह्याकडे लोकांनी यायला पाहिजे.
नाही, कसं आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण घोडा हा घरात असं शोकेसमध्ये ठेवण्याची वस्तू नाही आहे ती.
हं, हं. बरोबर.
त्याला तुम्ही बाहेर काढलं पाहिजे, त्याच्यावर तुम्ही राईड केलं पाहिजे आणि त्यावर तुम्ही म्हणजे अशा गोष्टींमध्ये म्हणा किंवा तुम्ही कम्पीट नाही करत तर किमान तुम्ही राईड केलं पाहिजे, कारण की घोड्याचा धर्मच पळणं आहे.
हं. बरोबर.
तर त्याला पळणं हा मस्ट भाग आहे, त्याला व्यायाम बॉडीला मिळणं.
हं.
आम्ही अशी लोकं बघितलेत वर्ष वर्ष घोडा बाहेर काढत नाहीत, तर मग त्या सांभाळण्याला पण, त्या घोडा पाळण्याला पण काही अर्थ उरत नाही.
बरं. हं, हं.
तर आम्हाला वाटतं की आमच्यासारखी वेडी लोकं आम्हाला अजून भेटावी, जॉईन व्हावी आणि त्यातून ही प्रोसेस अजून चांगली होईल यापेक्षा.
बरोबर आहे. हं, हं. तुमच्या स्वराज्य ग्रुपतर्फे पुढे काय आहे का फ्युचरमध्ये? तुम्ही काय करणार आहात का? इव्हेंट वगैरे किंवा असं ऑर्गनाईज काय करणार आहात का?
दादा बोल.
हां, आत्ता कसं आहे की आत्ताच लेटेस्ट मला एक माहिती कळाली आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे आता होईल नक्कीच ते होईल, अजून एक endurance आहे नाशिकमध्ये, तर आम्ही तिथे पण जाणार.
हं, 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 हं. बर. हं, हं,
हा एक आमचा लेटेस्ट प्लॅन आहे. आणि बाकीचे आता पुढचे म्हणजे यांच्या प्लॅनमध्ये भरपूर गोष्टी आहेत
हं.
आमचं म्हणजे स्वतःचा पण प्लॅन आहे की बाबा आपण पण अशी endurance गेम पुण्यामध्ये भरवायची आणि लवकरात लवकर आम्ही ते प्रयत्न चालू आहेत आमचे.
बरोबर. हं. ज्यावेळेस हे घोडं सांभाळता तुम्ही, हे करता, त्यासाठी त्यांना काय काय फीडिंग वगैरे मॅनेजमेंट कसं करता?
हं.
कारण ह्यासाठी काय वेगळं द्यावं लागतं का त्यांना काय?
हां, फीड वगैरे वेगळं सप्लिमेंट राहतं त्यांचं, ते आम्ही तयार केलेले आहे स्वतः, ते आम्ही देतो त्यांना.
हं, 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 हं. मग साधारणपणे एका घोड्याला महिन्याला किती खर्च येतो?
एका घोड्याला मिनिमम कमीत कमी एक 10,000पर्यंत धरून चाला तुम्ही.
हं, 10,000 रुपये.
नक्कीच.
हं,
मग आता हे जो तुम्ही छंद जपताय, हे फक्त नाद म्हणूनच जपताय, यामध्ये पैसा येत नाही.
हं. नाद म्हणून नाही.
तर आता ज्यांना कोणाला ह्यामध्ये सामील व्हायचं असेल, कोणाला स्वतःचा घोडा वगैरे घ्यायचा असेल, त्यासाठी तुम्ही काय सजेशन काय असेल तुमचं?
हं. सजेशन आम्ही सुरुवातीला स्वतः तुम्ही पहिले रायडिंग शिका आणि त्याच्यानंतर तुम्ही घोडा खरेदी करा.
हं. बरं. आता तुमच्या टीमकडे किंवा तुमच्या ग्रुपकडे जर कोणी रायडिंग शिकायला यायचं असेल तर तो शिकू शकतोय का?
हं.
शिकू शकता का तुम्ही?
हो हो, शिकू शकतो.
ऑलरेडी जिथे स्टड फार्म आहे तिथेच रायडिंग स्कूलसुद्धा आहे,
हं.
हं,
बरं बरं.
मग ते पण चालूच असतं सायमल्टेनियसली.
ओके.
आता तुम्ही विचारलं पैशांचं, मी सांगतो की याच्यात जी मानसिक शांतता आहे
हं,
हं.
आणि horse रायडिंगनी तुमच्या पायाच्या नखापासून तर वरच्या केसापर्यंत तुमच्या अख्ख्या बॉडीचा व्यायाम होतो आणि याच्यासारखं सुख हे कशात नाही, असं सगळ्यात म्हणजे आमचं सगळ्यांचंच
हं,
म्हणजे हे प्राइसलेस आहे.
मत आहे. प्राईसलेस याला.
म्हणजे लिटरली तुमचा जॉगिंग करताना जो हार्ट रेट असतो तोच हार्ट रेट तुमचा ट्रॉटिंगवर घोड्याचा राहतो.
हं, हं,
वॉकवर एवढा होत नाही, पण युजली ट्रॉट कॅन्टरवर तोच हार्ट रेट मेंटेन होतो. तुम्ही जर का 20-25 मिनटं जरी रायडिंग केली, घोड्याचा व्यायाम होतो, पण तुमचा होतो ते वेगळी गोष्ट.
हं.
आणि तुम्ही स्वतः घोड्यावर बसण्यासाठी फ्लेक्सिबिलिटी असावी म्हणून स्वतःला पण बरेच लोक घोड्यावर व्यवस्थित बसता यावं म्हणून फॅट लॉस करतात, स्वतःला फ्लेक्सिबल करायचा प्रयत्न करतात.
बरोबर. हां, हां. हं,
सो एक कारण मिळतं तुम्हाला स्वतःला फिट राहण्यासाठी. हॉर्स रायडिंग एक कारण पण होऊ शकतं असं म्हणू शकतो.
हं. बरोबर. तर पूर्वीच्या काळात खूप दूरपर्यंत घोडे घेऊन जायचे, त्यांच्या तब्येती वगैरे खूप चांगल्या असायच्या. तर अलीकडेच्या काळात जरा ते ढासळले. तर ह्यामधून पण एक त्यांना फायदा होऊ शकतो की ह्याकडे वळल्यानंतर.
मेन हा मुद्दा जो असा त्यात ब्रीडचा पण संबंध आहे. आता हे हॉर्सेस तुम्ही बघता हे मारवाडी आहेत, थरो आहेत, पण आपल्या महाराष्ट्राचा जी ब्रीड आहे, म्हणजे तुम्ही गाणं ऐकलं असेल गर्जा महाराष्ट्र माझा, म्हणजे भीमतडीच्या तट्टांना या यमुनेचे पाणी पाजा, म्हणजे भीमतडी ही जी ब्रीड आहे ती लॉंग एन्ड्युरन्ससाठी फेमस होती.
हं. बरोबर. बरोबर. हां. हां, हां.
मग त्यांची हार्टची कॅपॅसिटी म्हणा, endurance म्हणा, तो तसाच डेव्हलप होता. म्हणूनच महाराज दिल्लीवरून महाराष्ट्रात ज्यावेळी आले, एवढ्या कमी वेळात आले, ते ह्या भीमतडी तट्टामुळे पॉसिबल होतं असं म्हणतात.
बरोबर आहे. हं, हं,
सो त्याच्यावर पण डिपेंड करतं की कोणता घोडा आहे तुमच्याकडे.
हम्म, हम्म,
आता काही नुसतं गॅलपसाठीच वापरतात.
हम्म,
आता हे घोडे ऑल पर्पज आहेत, मारवाडी, काठेवाडी म्हणा, तसं भीमथडी म्हणा तर एन्ड्युरन्ससाठी सर्वात चांगले मानले जातात.
हम्म, हम्म,
तुम्ही साऊथला बॉर्डरवर बेळगाव वगैरे त्या साईडला, कोल्हापूर त्या साईडला बघाल तर भीमथडीच्या रेसेस होतात चांगले.
हम्म, हम्म, हम्म.
सो
घोड्यांचा एकदा नाद केला तर सगळ्या गोष्टी शिकायला खूप दिवस लागणार, म्हणजे कारण जेवढं शिकल तेवढं कमी आहे. तर शेवटचं काय सांगाल, प्रत्येकाने वेगवेगळं सांगा म्हणजे.
आता एक ॲड करतो, ज्यांनी भीमथडीचं सांगितलं, आता आपले महाराष्ट्रातले रणजित अण्णा पवार आहे, त्यांनी आपल्या भीमथडी घोड्याला हा नॅशनल लेवलला रेकग्नाईज झालेलं आहे.
हां, हां, हां. हम्म, हम्म,
म्हणजे जशा या बाकीच्या घोड्याच्या ब्रीड आहे, मारवाडी, सिंधी आहे, तसा तो जो घोडा आहे तो आपली ब्रीड आहे, आपली महाराष्ट्राची जी ब्रीड आहे तिला शासनाने सुद्धा रेकग्नाईज केलेलं आहे आता.
हम्म, हम्म,
आणि आता डॉक्टर बोलत होते आम्हाला फिटनेसचा, प्रोटीन्सचा जेव्हा असतो, आम्ही म्हणतो ना it's a give and take, आम्ही त्यांना विचारतो.
हम्म, हम्म, हम्म,
आमचे सर याची फिटनेस क्लब म्हणून जे ते त्यांना व्यायामाचं काय असलं की कशा पद्धतीने हे करायचं, तर ते आम्ही त्यांच्याकडनं ते नॉलेज त्यांच्याकडनं घेतो.
हम्म, हम्म, हम्म,
घोड्यांविषयी काही असेल तर आम्ही शैलेश भाऊंकी करतो की असं याला आता आजार आहे, याच्या पायाला काय करायचं, याला कसं, म्हणजे ओव्हरऑल गिव्ह अँड टेक, म्हणजे एकमेकाशी शेअर करूनच आमचं नॉलेज वाढतं.
हम्म. बरोबर. तुमचं काय मत आहे, शेवटचं काय सांगाल संदेश?
घोडा म्हणजे आजच्या ह्या दगदगीच्या युगात तुम्हाला एक स्ट्रेस बस्टर हवा असेल चांगला आणि प्लस एक जिव्हाळा निर्माण करायला एखादा पेट हवा असेल तर घोड्यासारखा चांगला दुसरा ॲनिमल नाही.
हम्म, हम्म. बरोबर. मानसिक समाधान जे पाहिजे असेल तर.
मानसिक समाधान आणि दुसरी गोष्ट जीवाला जीव देणारी माणसं तुम्हाला इथं भेटणार.
हम्म. बर. हम्म,
म्हणजे तुमचा लोकसंचय खूप चांगला वाढतो आणि त्यातून म्हणजे जे ही जी जेवढी दिसतात ही लोक, ही सगळी घोड्यांसाठी वेडी आहेत.
हम्म,
रात्री तुम्ही अपरात्री जरी फोन केला माझ्या घोड्याला काय प्रॉब्लेम आहे, तर सगळे एकत्र येतात.
हम्म. ओके.
एवढं त्यातून जो बॉन्डिंग तयार झालाय तर तो
हम्म. बरोबर.
आणि आम्ही ज्यावेळी एकत्र बसतो त्यावेळी ह्या गप्पा फक्त घोड्यांच्या असतात.
हम्म.
कोणाचं प्रोफेशनल लाईफ, कोणाचं पर्सनल लाईफ, ह्या एकमेव तुम्हाला म्हणजे घोडे अश्वप्रेमी हा असा एकमेव ग्रुप असतो, जेव्हा कधी बसतात तुम्हाला आउटसाईड वर्ल्डबद्दल डिस्कशन त्यांच्यामध्ये कधीच दिसणार नाही.
हा, हा, हा.
फक्त आम्हीच नाही म्हणत आहोत, इथे असणारे जेवढे पण लोक बघाल तुम्ही तर त्यांना इंडिव्हिज्युअली भेटलं तर तुम्हाला हे ऑब्झर्व होईल. मी बॉडी बिल्डिंग केलं, डॉग्समध्ये बघितलं, बैलांमध्ये बघितलं, त्यात राजकारण बाकीच्या बाकीच्या गोष्टीवर घोडाप्रेमी ज्यावेळी बसतो त्यावेळी बाकी काहीच डिस्कस करत नाही, फक्त घोडा आणि घोडाच.
म्हणजे फक्त ते आणि तेच. तर तुम्ही खूप छान मुलाखत दिली. तर तुम्हाला पुढच्या जे तुम्ही म्हणताय की इव्हेंट वगैरे ठेवणार, त्यासाठी great maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
आम्ही नक्कीच तुमच्या इव्हेंटला पुढच्या भेट देऊ. तर धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.